नमस्कार, मी स्वाती तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत विदर्भामध्ये बनवले जाणारे कढी वडे. विदर्भ जर सोडला तर हा पदार्थ जास्त कुणाला माहिती नाही आहे. तर चला मग आपण याची रेसिपी बघूयात. वडेसाठी आपल्याला सर्वात अगोदर लागणार आहे काळी उडदाची डाळ. यासाठी स्पेसिफिकली आपल्याला फक्त काळीच उडदाची डाळ वापरायची आहे. याऐवजी जर तुम्ही सफेद उडदाची डाळ वापरली तर याच्या चवीमध्ये खूप जास्त फरक पडेल, म्हणून काळी उडदाचीच डाळ आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला वडे आणि कढीसाठी एक कॉमन वाटण लागणार आहे हिरव्या मिरचीचं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दहा ते बारा हिरव्या मिरच्या, छोटी वाटी लसूण, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर. कढीसाठी आपल्याला लागणार आहे फोडणी देण्यासाठी कढीपत्ता, मोहरी, जिरं, हळद आणि मीठ. आणि वडे आपण जे बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. एक दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ. तर सर्वात अगोदर आपल्याला उडदाची जी डाळ आहे सालीसकट घेतलेली, आपल्याला ती रात्रभर भिजवत ठेवायची आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपण जेवणामध्ये हे कढीवडे बनवू शकतो. जर तुम्हाला रात्री बनवायचे असेल तर तुम्ही सकाळी ही डाळ भिजत घालू शकता. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीचे पाच ते सहा पट पाणी एवढं आपल्याला ह्या डाळीमध्ये ठेवून आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता रात्रभर ही डाळ मी भिजत ठेवली होती, तर ही छान फुलून आलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. डाळ आपल्याला सात ते आठ तास छान मुरवत ठेवायची आहे. तर आपल्याला या वडेसाठी कढी जी बनवायची आहे ती ताकाची बनवायची आहे. माझ्याकडे ताक नव्हतं म्हणून मी दही घेतलं आणि दह्यामध्ये पाणी मिक्स करून अगोदर मी याचं ताक बनवून घेतलं. ताक बनवून झाल्यानंतर मग मी कढी फोडणी दिली. ताक बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी एक वाटी दही घेतलं, याच्यामध्ये पाणी ॲड करून छान घुसळवून याचं ताक तयार करून घेत आहे. हाताच्या साहाय्याने छान गोल गोल फिरवत आपल्याला दह्याचं ताक तयार करून घ्यायचं आहे. जेवढं पाणी आपल्याला लागेल तेवढं पाणी आपण इथे ॲड करू शकतो. मला तसं दोन ग्लास पाणी लागलं एका वाटीसाठी. आता कढी करण्यासाठी सर्वात अगोदर थोडंसं बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कढीसाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. तर ताकामध्ये डायरेक्ट बेसन पीठ ॲड न करता सर्वात अगोदर आपल्याला हे पाण्याचं आणि बेसनाच्या पिठाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे व छान एका चमच्याच्या साहाय्याने ह्याला मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून याच्यामध्ये कुठलीही गुठळी वगैरे राह राहता कामा नये. तर छान ह्याला मिक्स केलेलं आहे. तर याच्यामध्ये आता गुठळी राहिलेली नाही आहे. परत एकदा ताकाला छान फिरवून घेतलं. फिरवून घेतल्यानंतर आपण जे बेसनाच्या पिठाचं मिश्रण बनवलं आहे ते याच्यामध्ये मी ॲड केलं आणि ॲड करून झाल्यानंतर त्याच वाटीने परत एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे.
एक वाटी दही यासाठी आपल्याला दोन ग्लास पाणी एवढं लागलेलं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर परत ह्याला छान मी मिक्स केलेलं आहे. हे छान एकजीव झालेलं आहे. आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि त्या ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं ॲड करणार आहे आणि आपल्याला छान एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. एकदा छान फिरवून झालं की मग आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि याला छान बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता पाण्याचा थोडाही वापर न करता आपलं छान हे मिश्रण जे आहे तयार झालेलं आहे. तर हेच वाटण आपण कढीसाठी आणि वडेसाठी वापरणार आहोत. तर आपण जो ताक तयार करून घेतला होता त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकलेलं आहे. दोन चमचे एवढं वाटण आपल्याला लागलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीच्या वाटणाचा वापर याच्यामध्ये कमी जास्त असं करू शकता. तर आता मिरचीचं वाटण ह्याच्यामध्ये ॲड झाल्यानंतर मी आता हळद टाकलेली आहे आणि छान असं याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण कढी करून घेणार आहोत, जेणेकरून आपली कढी होईपर्यंत आपले वडे देखील तयार होतील. कढी बनवण्यासाठी आपल्याला खोलगट असं पातेलं घ्यायचं आहे. खोलगट पातेलं घेतल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण कढी फोडणी देतो ती बाहेर उतू देखील जात नाही आणि छान उकळत राहते. तर पातेल्यामध्ये आता दोन पळी एवढं मी तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की मग आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. मोहरी आपली छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. जेवढी आपण मोहरी घेतली त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये जिरं घेतलेलं आहे. जिरं पण छान तडतडलं की मग आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की मग आपण तयार केलेलं ताक आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कढीपत्ता छान झालेला आहे, आपली फोडणी अगदी छान बसलेली आहे. आता आपण तयार केलेलं ताक याच्यामध्ये टाकूयात आणि लगेचच हा चमच्याने मिक्स करून हा चमचा देखील आपल्याला या पातेल्यामध्ये असंच ठेवायचा आहे. पूर्ण आपली कढी होईपर्यंत हा चमचा आपल्याला या पातेल्यामध्येच ठेवायचा आहे. कढी आपल्याला आटवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी थोडंसं जास्त याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मी अजून एक ग्लास याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि छान ह्याला मिक्स करून आता गॅसवर मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर तुम्हाला छान ही कढी आटवून घ्यायची आहे, म्हणजे ही चवीला खूप छान लागेल. तर मला थोडं हळदीचं प्रमाण याच्यामध्ये कमी वाटत आहे म्हणून थोडीशी हळद मी वरून ॲड केलेली आहे. हळद याच्यामध्ये टाकल्यानंतर छान ह्याला पळीने हलवून घेतलं आहे, छान मिक्स करून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून आपल्याला कढी छान उकळवून घ्यायची आहे.
आता आपली कढी तयार होईपर्यंत आपण वडे करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण जी रात्री डाळ भिजत घातली होती ती क्लीन करून घेऊयात. तर डाळ आपण जेव्हा भिजत टाकतो ना तेव्हाच आपण याला छान निवडून घेतो. खडे वगैरे काही जर ह्याच्यामध्ये असतील तर ते आपण साईडला करतो. तरी देखील कधी कधी असं होतं की डाळीमध्ये ना खडे किंवा छोटे छोटे कण वगैरे असतात ना दगडाचे वगैरे, ते राहून जातात. इथे मी तुम्हाला एक डाळ धुण्याची पद्धत दाखवत आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही डाळ धुवून घेतली तर चुकून एखादा खडा वगैरे राहिला असेल तर तो देखील निघून जाईल. डाळ धुताना सर्वात अगोदर त्याची साल काढून घेतलेली आहे. यात्रेमध्ये जशी बोट असते ना एका साईडने दुसऱ्या साईडला फिरते, तशा पद्धतीने फिरवत फिरवत आपल्याला ही डाळ धुवायची आहे. तर सर्वात अगोदर मी साल काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही डाळ जी आहे तशाच पद्धतीने गोल फिरवत फिरवत मी धुवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता जशी जशी डाळ कमी होते तशी तशी आपल्याला त्याचा तळ छान दिसायला लागतो. तर बघा याच्यामध्ये छोटे जरी अगदी कण असतील ना मातीचे वगैरे तरी ते लगेच दिसून येतात. तर अशा पद्धतीने आपण डाळ जर स्वच्छ करून घेतली तर चुकून काही खडा किंवा छोटे छोटे कण जर असतील तर ते अलगद पद्धतीने आपण साईडला करून घेऊ शकतो. तर आपली डाळ छान धुवून झालेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ही गाळून घ्यायची आहे. डाळीतलं पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळ धुताना अगदीच आपण याला सफेद केलेली नाही आहे, काही काही काळी डाळ देखील याच्यामध्ये राहिलेली आहे. तर अशीच डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. एका गाळणीमध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे जेणेकरून यातलं सर्व पाणी हे निथळून जाईल. तर बघा या गाळणीमध्ये मी डाळ पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता याचं जे पण एक्स्ट्रा पाणी वगैरे असेल ते सगळं निथळून जाईल. तर अशीच आपल्याला ही डाळ साईडला करून घ्यायची आहे. आता आपली डाळ निथळून झाली, यातलं पूर्ण पाणी निघालं की मग आपल्याला ही डाळ जी आहे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर आपण जेव्हा मिक्सरमध्ये ही डाळ बारीक करून घेणार आहोत तर अगदीच आपल्याला बारीक याची पेस्ट बनवायची नाही आहे. तर आपण तेच भांडं वापरलेलं आहे जे आपण वाटण करताना घेतलं होतं. थोडी थोडी करून आपण याच्यामध्ये डाळ टाकलेली आहे. दोन पार्टमध्ये आपली ही डाळ बारीक होऊन जाईल. तर आता बघा डाळ टाकल्यानंतर मी ह्याला फक्त मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. मिक्सरमध्ये जेव्हा ही डाळ आपण वाटून घेणार आहोत त्यावेळी पाण्याचा जराही वापर आपण याच्यामध्ये करणार नाही आहोत. तर तुम्ही बघू शकता डाळ अगदीच आपण पेस्ट केलेली नाही आहे, अशी रखरखीत आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. तर आपण एका प्लेटीमध्ये ही डाळ काढून घेऊया आणि आपल्या वड्याचं मिश्रण तयार करून घेऊयात. तर बघा या साईजची प्लेट मी घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला छान हे मिश्रण जे आहे एकजीव करता येईल. तर आपण जी वाटून घेतलेली डाळ आहे ती डाळ मी याच्यामध्ये टाकलेली आहे.
तुम्ही जर यापूर्वी हा पदार्थ जर कधी बनवला नसेल तर नक्की ट्राय करून बघा. विदर्भाचा हा पदार्थ तुम्हाला खूप जास्त प्रमाणात आवडेल. तर बघा, उरलेली डाळ देखील आपण बारीक करून घेतलेली आहे. तर आपण ह्याचं छान मिश्रण करून घेणार आहोत. तर आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये जेव्हा डाळ बारीक करत होतो तेव्हा ऑलरेडी याच्यामध्ये एक चमचा एवढं मिरचीचं वाटण होतं. आता आपण याच्यामध्ये एक चमचा अजून मिरचीचं वाटण टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. थोडीशी हळद देखील आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हळद टाकून झाली की आपण याच्यामध्ये दोन चमचे एवढं गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. उडदाची डाळ तशी रखरखीत असते, त्याला छान बाइंडिंग यावी त्यासाठी आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत. गव्हाचं पीठ टाकून झालं की छान आपण याला मिक्स करूयात. थोडीशी कोथिंबीर तुम्हाला ॲड करायची असेल तर करू शकता. तर तुम्ही बघू शकता कढी आपली छान उकळवत आहे. छान कढी एकजीव झाल्यानंतर मग आपण या स्टेजला याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. अगोदरच मीठ ॲड केलं तर कढी बिघडण्याची शक्यता असते, म्हणून मीठ थोडं लेटच ॲड करायचं. तर आता हे जे वड्याचं मिश्रण आहे ते मी एकजीव करून घेणार घेत आहे. तर तुमच्यापैकी जर कोण विदर्भाचं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्ही लास्ट टाईम हा पदार्थ कधी बनवला होता. आणि तुम्ही विदर्भाचे नसाल तर लाईक करा आणि नक्की हा पदार्थ एकदा तरी घरी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर आपलं बघा वड्याचं जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे. आता आपण याचे वडे तळून घेणार आहोत. आता हे वडे करण्याची एक पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते. सेम पद्धतीने तुम्ही फॉलो करा, तुम्हाला अगदी जशाला तसे हे वडे बनवता येतील. तर सर्वात अगोदर मी हातावर पाणी लावून घेतलेलं आहे आणि व छान एक गोळा करून घेतलेला आहे छोटा, आणि तो त्या हातावर ठेवून त्याला छान पसरवून घेतलं आणि मध्ये एक होल केलं आणि दुसऱ्या हातावर ते अलगदपणे वडा काढला आणि कढईमध्ये सोडला. तर तुम्ही बघू शकता छान आपण असं हे वडे तळून घेणार आहोत. एक वडा मी अगोदर तळून घेत आहे जेणेकरून आपल्याला तेलाचं प्रमाण कळेल की हे तेल कितपत तापलेलं आहे. तर बघा छोटासा वडा करून घेतलेला आहे. आपल्याला शेगडीवर नैवेद्य म्हणून पण हा वडा ठेवायचा आहे, म्हणून मी हा छोटा तयार करून घेतलेला आहे. तर बघा जसा तुम्हाला कलर दिसतोय ना या वड्यांचा, त्याच कलरमध्ये हे जे आहेत वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे आतपर्यंत शिजलेले आहे. थोडंसं गॅस कमी ठेवायचा आहे. जेव्हा आपण वडे सोडू ना त्यावेळीस आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. पूर्ण वडे आपले याच्यामध्ये सोडून झाले की मग आपल्याला गॅस जो आहे तो मोठा करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याच्या साहाय्याने मी हे वडे करून घेत आहे. जेव्हा तुम्ही हाताला पाणी लावून घेता ना त्यावेळेस हे जे वडे आहेत, वड्याचं पीठ आहे ना, ते हाताला चिटकत नाही, ते अलगदपणे निघून जातं. फक्त प्रत्येक वडा करताना हात छान क्लीन करून घ्यायचा आणि पाणी लावायचं, छोटा गोळा बनवायचा, हातावर ठेवून तो पसरवायचा, मध्ये होल करायचा आणि वडे तयार करून तेलामध्ये सोडायचे आहेत अलगदपणे. तर तुम्ही बघू शकता आता मला ही प्रॅक्टिस झालेली आहे, त्याच्यामुळे मी पटापट हे करून घेत आहे. तुम्ही समजा नवीन असाल, नव्याने जेव्हा बनवाल तेव्हा थोडासा उशीर लागू शकतो, पण अशाच पद्धतीने वडे हे करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. तर एका वेळी किमान सहा ते सात वडे या कढईमध्ये बसतात, तर तेवढे मी करून घेतलेले आहेत. तर बघा परत एकदा पाणी लावलं, छोटा गोळा घेतला, छान पिठाला पसरवून घेतलं, गोल आकार दिला, मध्ये होल केलं आणि कढईमध्ये जे वडे आहेत ते सोडून घेतलेले आहेत. नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा पण कधी कढी बनवण्याचा प्लॅन केला ना त्यावेळी हे वडे नक्की ट्राय करा. अगदी थोड्या प्रमाणात जरी बनवले तरी चालेल. एकदा तुम्ही जर हे खाल्ले ना तर नेक्स्ट टाईम तुम्ही पर्पजली याचा बेतच कराल खाण्यासाठी. मी तुम्हाला एवढी गॅरंटी तर नक्कीच देऊ शकते. तर बघा आपले याच्यामध्ये सात वडे बसलेले आहेत आपण, आणि वडे जे आहेत खालीवर करून आपल्याला सेम ब्राऊन कलर होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. अगदीच आपल्याला ब्राऊन कलर करून घ्यायचा नाही आहे, थोडासा आपल्याला फक्त हे कडे जसा आपला पहिला वडा आपण तळला होता सेम त्याच पद्धतीने हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा आता गॅस मोठा केलेला आहे, थोडंसं जवळून दाखवते. वडे जे आहेत आपले छान तळल्या जात आहेत. तर बघा कलर चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. विदर्भामध्ये हा पदार्थ जो आहे तो खूप जास्त स्पेशल आहे. घरी समजा कोणी पाहुणे वगैरे येणार असतील आणि त्यावेळी जर आपल्याला नॉनव्हेज बनवायचं नसेल तर स्पेशली हा पदार्थ त्यावेळीच बनवला जायचा. छान असे वडे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही कढी वडे आणि भात बस एवढं जरी जेवणाला बनवलं ना तरी पण खूप छान तुमचा मेनू तयार होईल. चपाती भाकरी असं कंपल्सरी याच्यासोबत काहीतरी असलंच पाहिजे, हे कंपल्सरी नाही आहे. तर आता मी तुम्हाला वडे बनवण्याची ना एक वेगळी पद्धत दाखवते. त्यापूर्वी बघा आपण जी कढी केलेली आहे ना ती एकदम छान अशी तयार झालेली आहे, जराही ही कढी बिघडलेली नाही आहे. वडे बनवण्याची अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. पोलपाटावर एक प्लास्टिकचं कवर घ्यायचं आहे, त्याच्यावर थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, छोटासा गोळा घ्यायचा आहे वड्याचा, तो पसरवून छान मध्ये होल करून अलगदपणे हाताने काढून घ्यायचा आहे आणि तो तळून घ्यायचा आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही हातावरच हे वडे करा, ते जास्त इझी आहेत करायला. तर असा होता हा आजचा मेनू. कसा वाटला तुम्हाला हा पदार्थ? जर आव व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, बाय.